दरम्यान आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्याला उपस्थित राहिलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शियेमधील घटनेची गंभीर दखल घेतल्याचं सांगितलं. या गुन्ह्यातील आरोपीला कठोर शासन होईलच अशी त्यांनी ग्वाही दिली. तसंच परप्रांतीय पीडित मुलीच्या कुटुंबियांना शासनाकडून योग्य ती मदत दिली जाईल असंही सांगण्यात आलं.
नाही, कुणालाही सोडलं जाणार नाही. कोणी गुन्हेगार असला तरी सुद्धा त्याला कठोर शिक्षा दिली जाईल. गृहमंत्री महोदयांनी देखील त्याच्या बाबतीमध्ये आता माहिती घेतली आहे.
काल दुपारी त्या पीडितेच्या काकांनी तिला मारल्यामुळे ती बाहेर पडली आणि मग रात्री 10 वाजता पोलीस स्टेशनला तक्रार आली की ती पोरगी सापडत नाही आणि मग पोलिसांनी रात्री शोध घेतला तर सकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेलं आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल.